अ, नमस्कार मित्रांनो, तर माझा पहिलाच vlog आहे हा. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मी आज इथला परिसर दाखवतोय पहिल्या व्लॉगमध्ये. तर पाहू शकता तुम्ही. आ, तर हा आहे इथला परिसर. खूप डोंगराळ भाग आहे आणि सूर्य चमकतोय. इकडे सर्व पूर्ण गोलाकार असा डोंगर आहे, मध्यभागी घरं आहेत आणि पावसाच्या दिवसात खूप भारी वाटतं इकडे. अम, पाणी वाहतं, दोन तीन महिने पाणी असतं तळ्यामध्ये. तिथे तळं आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. आत्ता पाणी आटलं आहे इथलं. ही अशी वस्ती आहे, मंदिरं आहेत, घरं आहेत, शेती. आता उन्हाळा चालू झाल्यामुळे खूप काही एवढं व्यवस्थित नाही आहे, म्हणजे खूप ऊन रखरख करतं आणि त्यामुळेच थोडंसं करमत नाही इकडे. पण पावसाळ्याच्या दिवसात खूप भारी वाटतं. पाऊस पडतो, नळ्या ओहळ्या वाहतात, सर्व सर्वत्र हिरवगार असतं. आणि मला हरिण हरिण खूप पाहायला भेटतात. आत्ताच एक इथे होतं पण गेलं. पण नंतरच्या ब्लॉगमध्ये मी हरिण दाखवेन तुम्हाला. पक्षी आहेत भरपूर. फक्त पावसाच्या दिवसात इथे भारी वाटतं, ह्या दिवसात एवढं काय वाटत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.